ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. मराठा आरक्षणासाठी हिंगोली येथून मुंबईसाठी स्वयंसेवक रवाना. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी वीस जानेवारी रोजी अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे पायीवारी सकाळी नऊ वाजता निघणार आहे. या पायीवारीत कळमनुरी तालुक्यातील वारंगा फाटा, आखाडा बाळापूर, वडगाव, डोंगरकडा परिसरातील मराठा स्वयंसेवक अंतरावली सराटीकडे रवाना झाले आहेत. हिंगोली येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवरायांना अभिवादन करून स्वयंसेवकांचे प्रस्थान झाले आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ओबीसीतून सरसकट मराठा आरक्षण याकरिता शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी अंतरावली सराटी येथून मुंबईकडे लाखोच्या संख्येने पायी दिंडी निघणार आहे. हिंगोली जिल्ह्यातून या दिंडीमध्ये गावागावातून लाखो मराठा बांधव सहभागी होणार आहेत. या अनुषंगाने पायी वारीसाठी स्वयंसेवक म्हणून कळमनुरी तालुक्यातील वारंगा फाटा, आखाडा बाळापूर, वडगाव, डोंगरकडा परिसरातील मराठा बांधव आपल्या वाहनाने स्वयंस्फूर्तीने शुक्रवार एकोणीस जानेवारी रोजी निघाले आहेत. येथील छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा परिसरात मराठा सेवकांचे आगमन झाल्यानंतर छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सकल मराठा समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मराठा बांधवांनी आरक्षण मिळणारच असा ठाम निर्धार करीत एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत परिसर परिसर दणाणून सोडला. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.